Man dhaga dhaga jodate nava या मालिकेत 27 डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहोत, सार्थक सांता बनून घरी येतो आणि सर्वांना छान गिफ्ट देतो, पण त्यात त्याची दाढी खाली येते आणि त्याचा चेहरा आनंदीला दिसतो. आनंदी पण त्याला छान टी शर्ट देत म्हणते, सगळ्यांना छान छान गिफ्ट देणारा सांताला माझ्याकडून हे गिफ्ट. सार्थक ते गिफ्ट घेऊन म्हणतो, सांताला तर त्याचं गिफ्ट मिळालं, पण सार्थकला कधी त्याच्या बायकोचं प्रेम मिळणार काय माहीत. तर आनंदी त्याला म्हणते, काय म्हणालात? तर सार्थक तिला म्हणतो, असं मी संताला म्हणत होतो. आनंदी कधी सार्थकच्या प्रेमाचा स्वीकार करेल आणि कधी मालिकेला चांगलं वळण येईल हे पाहणेही रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.